नमस्कार, मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मी आज तुम्हाला शेतीमधील हरभरा हे पीक दाखवत आहो. आज मी हरभऱ्याला पाणी देऊन सरासरी 10 दिवस झालेले आहेत. पाणी दिल्यामुळे हरभरा हे पीक चांगल्या प्रमाणामध्ये वाढ झालेली आहे व चांगल्या प्रमाणामध्ये हरभरा हे सुधारलेलं आहे. आपण पाहत आहो हरभरा हे पीक आणि आता हरभऱ्याच्या पिकाला पाणी दिल्यामुळे फुलेही चांगल्या प्रमाणामध्ये लागलेले आहेत. आपण पाहत आहो पाणी देण्याच्या अगोदर हरभरा हे पीक अत्यंत कमी उंचीमध्ये होते. आज पाणी दिल्यामुळे हरभरा हे पिकाची उंची सरासरी चांगल्या प्रमाणात वाढलेली आहे आणि पूर्णपणे रान हे झाकाळून आलेलं आहे. आपण पाहत आहो हरभरा. त्यासोबत माझ्या बाजूच्या शेतामधील पीक हे तुम्हाला दिसत आहे. बाजूच्या शेतामधील पिकाला पाणी दिलेले नाही. या दोन्ही पिकामधील फरक आपल्याला या व्हिडिओमधून दिसत आहे. तुम्ही पाहू शकता की पाणी दिलेल्या पिकाची उंची आणि न पाणी दिलेल्या पिकाची उंची, म्हणजेच पाणी दिलेला पिकाचा आणि न पाणी दिलेल्या पिकाचा सरासरी हा फरक असा असतो. तुम्ही हरभरा हे पीक पाहत आहो. ज्यांनी शेतीतील सतत घडामोडी पाहिले असतील त्यांना हा व्हिडिओ खास वाटणार नाही, पण जेणेकरून ज्यांना कामाच्या धावपळीमध्ये किंवा ऑफिशियल कामामुळे शेतीही बघता येणार नाही अशा आपल्या मित्रासाठी हा व्हिडिओ मधून आपल्याला शेतीतील काही पिके व शेतीतील काही नवीन गोष्टी पाहायला मिळतात. हरभऱ्याला आता प्रामुख्याने घाटेही लागण्याला सुरुवात झालेली आहे आणि थंडी जास्त असल्यामुळे हरभरा हे पीक चांगल्या प्रमाणात आलेलं आपल्याला दिसून येत आहे.
माझा यूट्यूबच्या माध्यमातून दररोज शेतीतील काही ना काही नवीन गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न असतो. याच प्रयत्नातून मी तुम्हाला आज हरभरा हे पीक दाखवत आहो. मस्त शेतीमधील वातावरण असते, मधीच वाऱ्याच्या झुळका येतात. पीक एकदम त्या वाऱ्याच्या झुळक्यामधून डवललेलं आपल्याला दिसत आहे. शेतीतील एकदम रम्य असणारे हे वातावरण आपण पाहत आहोत. हरभऱ्याला आता घाटेही लागण्याला सुरुवात झालेली आहे, आपण पाहू शकता. अशा प्रकारे हरभऱ्याच्या झाडाला हे घाटे लागलेले आपल्याला दिसून येत आहेत. हा पूर्ण परिसर आपल्याला हरभऱ्याने गच्च भरलेला दिसत आहे. आपण याच शेतीला म्हणजेच 15 दिवसापूर्वी पाणी दिलं होतं आणि ह्या बाजूच्या साईडला आहे हरभरा. हा पेरणी करता वेळेस एकदम कमी प्रमाणात बी पडल्यामुळे रान हे आपल्याला पातळ झालेलं दिसून येत होतं, पण पाणी दिल्यामुळे तेही रान आज आपल्याला पूर्णपणे हरभऱ्याने भरून आलेलं दिसत आहे. पूर्णपणे हरभरा हा आज आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे व चांगल्या प्रमाणामध्ये सुधारणाही झालेली पूर्णपणे आपल्याला दिसून येत आहे. या जागेमध्ये हरभरा हे कमी प्रमाणात बी पडल्यामुळे सदरील जागा ही आपल्याला रिकामी दिसून येत आहे. आपण हरभऱ्याविषयी काही माहिती असेल तरी SMSद्वारे नक्की सांगावे. हरभऱ्याला ह्या एक वेळेस फवारणीही केलेली आहे, त्यामुळे ही पीक चांगल्या प्रमाणात आपल्याला सुधारलेलं दिसून येत आहे. अशा प्रकारे हरभऱ्याला हे आता घाटे लागण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला काही थोड्या दिवसामध्ये आपल्याला हरभऱ्याला ही दुसरी फवारणी करावी लागेल. घाटे हे कसे सुधारतील आणि आपल्याला कीटकनाशकापासून हरभरा हा कसा वाचवता येईल हे आपल्याला माहीत असेल तरी आपण मित्रांनो कमेंटमध्ये सांगावे, जेणेकरून मला तुमच्या माहितीचा उपयोग करता येईल.
आतापर्यंत माझ्या बऱ्याच काही मित्रांनी मला शेतीतील माहिती कमेंटद्वारे सांगितलेली आहे. त्या माहितीची मला पूर्णपणे मदतही झालेली आहे. आपण हरभरा हे पीक पाहत आहोत. एकच नंबरचं पीक आपल्याला शेतामध्ये आलेलं दिसत आहे. आताची कंडिशन पिकाची एकच नंबरनं चांगली आहे. निसर्गाचा नेम हा शेतीसाठी वातावरण चांगला निर्माण करत असतो. आज मी तुम्हाला कांद्याच्या रानावर हरभरा हे पेरत असलेला व्हिडिओ दाखवत आहो. या रानामध्ये मी पहिलं कांदा हे पीक घेतलेलं असून आज मी त्याच रानात हरभरा हे पीक घेत आहो. या जमिनीवरती मी अगोदर कांदा हे पीक घेतलेलं होतं. आपण पाहत आहोत की कांदा हे काढायचं झाल्यानंतर मी आज हरभरा या जमिनीत पेरत आहो. बघा, कांदा हे आपल्याला कुठेतरी चुकून राहिलेले जमिनीवरती दिसत आहे. हे कांदे हे चुकून पाठीमागे राहिलेले असतात, ते आपण सध्या गोळा करत आहोत.